जय शिवराय मित्रांनो, चला तर मी आलो आहे गावी गणेश चतुर्थीसाठी. आजचा व्लॉग हा आमच्या कोकणातील परंपरेनुसार चालत आलेल्या भजनाचा आहे. तर घरात सगळ्यांच्या गणेशाचे आगमनही झाले आहे. त्यानंतर आम्ही सकाळी आणि संध्याकाळची आरती प्रत्येकाच्या घरी करायला जातो. रात्रीचे जेवण जेवून झाल्यानंतर सुरुवात होते गणपतीच्या जागराची म्हणजेच भजनाची. यामध्ये प्रत्येक 6 घरे एक दिवसाचा नियोजन करून ठरवलेले असते. चला तर आपण त्या भजनामध्ये सहभागी होऊ. भजनाला जाताना पाहू शकता सर्व गावकरी मंडळी टाळ, मृदुंग, सुरपेटी सर्व साहित्य घेऊन आम्ही चाललो आहे आता भजनाला. पाहू शकता या धावपळीच्या युगात एक सुखाचा व शांतीचा क्षण अनुभवताना हे पुणेकर आणि मुंबईकर असणारे चाकरमानी आपल्या बाप्पाच्या भजनात तल्लीन झालेले दिसून येत आहे. चला तर मित्रांनो, भजनही झाले, आरतीही झाली. या शेवटी भजनी मंडळासाठी प्रत्येक घरपती एक स्वादिष्ट असा फराळ बनवून खायला दिला जातो. पाहू शकता हा फराळ. मित्रांनो, हा आनंद तुम्हाला गावातच पाहायला मिळतो, शहरात नाही. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय.